माझे वडील माजी नगरसेवक मुख्तार शेख यांच्या माध्यमातून भरपूर इथं कार्यक्रम झालेले आहे. त्यांचा वारसा म्हणून मी हे कार्यक्रम पुढं नेण्याचं मी काम करत आहे. बाबासाहेबांचा पार्लमेंटमध्ये पण अपमान केला जातो, त्याचा पण आम्ही भरपूर निषेध केलेला आहे. आणि फक्त हे बोलायला यांच्या मनात वेगळं असतं आणि तोंडावर एक असतं. त्यांना विरोध म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारखे नेते हे जर पुढे आले नाही तर देशाचे फ्युचर हे खूप भयानक आहे. त्यामुळे आम्हाला लढावं लागेल, संघर्ष करावा लागेल.
76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बालमेळावा व खाऊ वाटपाचा कार्यक्रम कागदीपुरा कसबा पेठ येथे आयोजित करण्यात आला असून वडिलांचा वारसा पुढे असाच चालू ठेवण्याचे कार्य असेच सतत करत राहणार आहे, असे विकार शेख यांनी यावेळी सांगितले.
आज या ठिकाणी शहीद अब्दुल हमीद तरुण मंडळाच्या वतीने या भागातील नेते, सामाजिक राजकीय चळवळीमध्ये सातत्याने धडाडीने काम करणारे विकार भाऊ शेख यांनी आज या ठिकाणी 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं बालमेळावा आयोजित करून बालमेळाव्याच्या माध्यमातून लहान मुलांना खाऊ वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जो कार्यक्रम होतोय, मी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेल्या सर्वांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आणि विकार भाऊ शेख यांनी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, अत्यंत चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाचंच नव्हे तर असे अनेक चांगले देखील उपक्रम ते या भागामध्ये राबवतात. लोकांच्या अडचणीला असेल, लोकांच्या दुःखासुखामध्ये असेल, लोकांचा आरोग्याचा प्रश्न असेल, अन्याय अत्याचाराचा विषय असेल, विकार भावांना आवाज दिला आणि ते कधी त्या दुःखात सुखात कुणाच्या थांबले नाही, असं कधीही झालं नाही. आणि म्हणून असे या त्यांच्या कार्याला देखील मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझ्या थांबलेले दोन शब्द थांबवतो. पुन्हा एकदा सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना मनापासून शुभेच्छा. आणि शहीद अब्दुल हमीद तरुण मंडळातर्फे मागच्या 40 वर्षापासून काही ना काही उपक्रम, काही ना काही काम या मंडळातर्फे होत असतात. माझे वडील माजी नगरसेवक मुख्तार शेख यांच्या माध्यमातून भरपूर इथं कार्यक्रम झालेले आहे. त्यांचा वारसा म्हणून मी हे कार्यक्रम पुढं नेण्याचं मी काम करत आहे आणि त्याला मला साथ जोडलेली आहे. आता आमचे संजयभाऊ भीमाले, विजूभाऊ वॉरबन, दीपक जावळे, राजू गालपाडे, नजीब शेख, रमजान शेख, रियाज फकीर मोहम्मद सय्यद आणि असंख्य उबेद शेख आणि आमचे जहीरभाई, कृष्णा गालपाडे, अनेक असंख्य कार्यकर्ते याची मला मोलाची साथ भेटली, त्यामुळं मला बळ भेटलं. आणि अशाच कार्यक्रमात आपण देशासाठी करत राहू आणि देश संघटित राहण्यासाठी आपला जीव पण गेला तरी आपण मागं हटणार नाही, अशी बांधिलकी ठेवून आपण या कार्यक्रमाची आता फ्लॅग होस्टिंग आता संजय भाऊ भिमाले यांच्याकडून आपण करणार आहेत आणि त्याला मला सार्थ मनापासून मला आनंद आहे की ज्या चळवळीतून संजय भाऊ भिमाले इथपर्यंत आलेला आहे, त्यांच्या हातातून हा फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम होतोय, म्हणून ते माझे ज्येष्ठ बंधू आहेत आणि त्यांच्याकडून काय मला शिकायला भेटतं प्रत्येक वेळेस. तर मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी मोलाचा वेळ मला दिला. मला त्यांना उशीर झाला थोडं बोलताना, तरी त्यांना मान ठेवून ते माझ्यासाठी आले, म्हणून त्यांच्या मनापासून मनापासून धन्यवाद. जय हिंद.
भविष्यामध्ये पुढाकार घेऊन तुम्ही राजकारणामध्ये येणार का?
आता नक्कीच येणार, कारण की आता गरज आहे युवकांची या देशाला, कारण की आमचा धर्म हा मानवतावाद आहे. आम्ही प्रत्येक धर्माला, प्रत्येक समाजाला घेण्याचा, सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आमचा एक मोटिव्ह आहे, त्याला घेऊन आम्ही पुढे चालणार आहे. आणि मागच्या 40 वर्षापासून माझ्या वडिलांनी पण सगळ्या समाजाला, जातीच्या धर्माला घेऊन पुढे गेलेले आहेत. त्याच्यात वारसा मी पुढे नेणार आहे. त्याच्यात मला तुमची मीडिया असून द्या, सोशल मीडिया असून द्या आणि बाकीचे सगळ्या कार्यकर्त्यांची मनापासून मला साथ देतात आहे. पुढे पण अशी तुमची मदत राहावी मला.
प्रजासत्ताक दिन हा संविधानाचा दिवस म्हणून साजरा केला जातो, परंतु संविधानावरती आज सगळा दिवस चाललेला आहे का?
आता चाललेला नाही आहे संविधानावर. लोक फक्त संविधानाचं नाव घेतात, पण संविधान मनापासून ते मानत नाही. बाबासाहेबांचा पार्लमेंटमध्ये पण अपमान केला जातो, त्याचा पण आम्ही भरपूर निषेध केलेला आहे. आणि फक्त हे बोलायला यांच्या मनात वेगळं असतं आणि तोंडावर एक असतं. त्यांना विरोध म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारखे नेते हे जर पुढे आले नाही तर देशाचे फ्युचर हे खूप भयानक आहे. त्यामुळे आम्हाला लढावं लागेल, संघर्ष करावा लागेल. जसा बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात केला, इथपर्यंत बाबासाहेब येणं हे कठीण, त्यांना इथपर्यंत खूप कठीण त्यांच्या परिस्थितीत होती. ती परिस्थिती परत येऊ नये म्हणून आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्ते एक झालेले आहे आणि आम्ही संघर्ष करू आणि संघर्षाच्या माध्यमातून पूर्ण या देशाला पुढे नेऊ.
संविधानाचं महत्त्व लोकांना थोडक्यात सांगा.
संविधान टिकल तर देश टिकल, एवढंच महत्व आहे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे सर्व जातीसाठी, धर्मासाठी आणि सगळ्यांसाठी लिहिलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी काय बघितलं नाही, हा छोटा आहे की मोठा आहे का श्रीमंत आहे का गरीब आहे, त्यांनी सगळ्यांना घेऊन चाललेलं. त्या संविधानाला जर मनापासून सगळ्यांनी मानलं तर देशाचं भविष्य आहे, नाहीतर या देशात पूर्ण अंधार आहे. त्या अंधारासाठी संजय भाऊ हिमालय, विजू वॉरबन, दीपक जाळवे यांच्यासारखे सूर्य तेज लोक आमच्या बरोबर आले आणि या देशाला खरंच पुढे नेण्याचं आम्ही काम करू.